मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे. तुमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतं आहे. पण.
एक महिला जवान तिच्या एक वर्षाच्या बाळाला सोडून भारताच्या सीमेवर निघाली आहे. एक आई जिच्या काळजाचा तुकडा म्हणजे तिचं एक वर्षाचं बाळ, त्याला मागे सोडून देशाच्या रक्षणासाठी भारत मातेच्या हाकेला प्रतिसाद देत सीमेवर निघाली आहे. बी एस एफमध्ये ड्युटीवर असणाऱ्या महिला जवान, अमरावती जिल्ह्यातील एक वीर माता, ज्या आता भारत मातेच्या रक्षणासाठी निघाल्या आहेत. त्यांचं चिमुरडं बाळ जे फक्त एक वर्षाचं आहे, ज्याला आईच्या स्पर्शाशिवाय काहीच कळत नाही, त्या लहानग्या जीवाला निरोप देताना त्या माऊलीच्या मनात काय कल्लोळ उडाला असेल, बाळाला सोडून जाताना आईच्या जीवाची काय घालमेल होत आहे हे पाहून पूर्ण देशाच्या डोळ्यातून पाणी येत आहे. पूर्ण देश गहिवरून गेला ज्यावेळेस वीर मातेने बाळाऐवजी देशाला प्राधान्य दिलं. ही वीर माता नेमकं काय म्हणाली ते ऐकून संपूर्ण देश रडला. या वीर मातेचं नाव आहे रेश्मा इंगळे. महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील अचलापूर तालुक्यातील बोरगाव पेठ या गावच्या या कन्या आहेत. आज संपूर्ण देशाची वीरमाता गेल्या बारा वर्षापासून त्या सीमा सुरक्षा दलात म्हणजेच बी एस एफमध्ये कार्यरत आहेत. त्रिपुरा, गुजरात, कच्छ आणि आता पंजाबमधील अमृतसरच्या संवेदनशील सीमेवर त्या देशाच्या सेवा करत आहेत. एकीकडे राष्ट्रसेवा आणि दुसरीकडे एका वर्षाच्या लहान बाळाची आई म्हणून जबाबदारी, या दोन्ही आघाड्यांवर त्या कर्तव्य बजावत आहेत. ज्या आता त्यांच्या काळजाच्या तुकड्याला घरी सोडून देशाच्या संरक्षणासाठी निघाल्या आहेत. होय, हे सत्य आहे. जेव्हा वीरमातेने आपल्या बाळाचा अखेरचा पापा घेतला असेल तेव्हा तिच्या काळजाचं काय झालं असेल? तिच्या डोळ्यात तरळणाऱ्या आसवांना आवय घात. कर्तव्याची हाक तिला सीमापार घेऊन गेली. ही आई नसून ही आधुनिक झाशीची राणी आहे, असे उद्गार देशातील नागरिकांच्या तोंडातून निघत आहेत. रेश्मा इंगळे नुकत्याच त्या पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आपल्या घरी आल्या होत्या. आपल्या लहानग्या बाळासोबत, कुटुंबासोबत वेळ घालवत होता. अवघ्या आठच दिवसात झाले होते सुट्टीला. अचानक एक फोन आला, एक असा आदेश ज्याने कुटुंबाच्या आनंदावर विरजण पाडलं. भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती पुन्हा एकदा चिघळली होती. सीमेपलीकडून पाकिस्तानच्या कुरापती वाढल्या होत्या. ड्रोन पाठवणे, शस्त्रसंधींचं उल्लंघन करणे, घुसखोरीचा प्रयत्न करणे अशा घटनांमुळे भारताच्या सीमेवर तणाव निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर सुट्टीवर असलेल्या अनेक जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तातडीने कर्तव्यावर परत बोलवण्यात आलं. रेश्मा इंगळे यांनाही हाच आदेश मिळाला.
भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्हाला कॉल आले की तुमची सुट्टी रद्द झाली आणि आम्हाला परत जायचं आहे. तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणं शक्य नाही, असं रेश्मा इंगळे म्हणाल्या. आता विचार करा, एका आईसाठी हा निर्णय किती कठीण असेल. एक वर्षाचं बाळ ज्याला आईची सर्वाधिक गरज असते त्याला सोडून जाणं म्हणजे काय यातना असतील, काय वेदना होत असतील. पण रेश्मा यांच्या समोर एकीकडे होतं मातृत्व आणि दुसरीकडे होता राष्ट्रधर्म, आणि त्यांनी राष्ट्रधर्माला प्राधान्य दिलं. त्या म्हणाल्या, मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतंय, परंतु परिस्थिती तशी असल्यामुळे जावंच लागेल. कारण कसं आहे, ज्यासाठी वर्दी घातली, बारा वर्षापासून आम्ही ड्युट्या करतोय, परंतु अशी परिस्थिती नाही आली. परंतु आज असं वाटतं की त्यासाठीच आपण वर्दी घातली होती, त्याच गोष्टीसाठी आपण वर्दी घातली होती, ती परिस्थिती आज आली आहे. आज आमची गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतंय, पण अभिमानही वाटतोय की आपण देशाच्या कामाला येत आहोत. आता हे शब्द ऐकून कुणाचंही हृदय पिळवटून जाईल. एकीकडे बाळाच्या आठवणीनं मन व्याकुळ होत होतं, तर दुसरीकडे देशासाठी काहीतरी मदत करीत असण्याचा अभिमानही त्यांच्या मनात होता. त्यांचे पती जे स्वतः एका प्रायव्हेट बँकेत मॅनेजर होते, त्यांनी बाळाला सांभाळण्यासाठी आपली नोकरी सोडली. कुटुंबाने खंबीर पाठिंबा दिला. ते म्हणतात, आम्हाला तिचा फार मोठा अभिमान आहे, ती देशरक्षणासाठी जात आहे. रेश्मा इंगळे यांची ही जी कहाणी आहे, त्यांची जी त्या ठिकाणी घेतलेली मुलाखत आहे, ही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे. त्यामुळे संपूर्ण देश गहिवरला. लाखो लोकांनी या वीर मातेला सलाम केला. कुणी म्हटलं, आईचं हृदय जरी तुटलं असलं तरी त्यातून निर्माण झालेले शौर्य अभूतपूर्व आहे. तर कुणी म्हटलं, रेश्मा तुमच्यासारख्या मातांमुळे आमची भारत माता अभंग आहे. पुढे त्याही अशा काही गोष्टी बोलल्या की ज्यामुळे आणखी जास्त गहिवरून आलेलं आहे. त्यांनी बाळाची समजूत कशा पद्धतीनं काढली आणि बाळाला काय त्यांनी हे केलं आहे पहा. त्या म्हणाल्या की मी एक आई आहे, मी युनिफॉर्म घातल्यानंतर मी देशाची सैनिक आहे. माझं बाळ मला समजून घेईल आणि एक दिवस अभिमान म्हणेल, अभिमानाने म्हणेल की माझी आई देशासाठी लढली होती. आज आपण अनेकदा पुरुष सैनिकांच्या शौर्याच्या कथा ऐकतो, पण रेश्मा इंगळे यांच्यासारख्या महिला यांनी दाखवून दिलंय की देशासाठी आम्हीही काही कमी नाहीयेत. आम्ही देखील आमच्या देशासाठी प्राणपणाला लावण्याचं बळ स्त्रीमध्ये देखील आहे. त्या खऱ्या अर्थाने भारत मातेच्या जिगरबाज लेकी आहेत. रेश्मा इंगळे हे नाव आज प्रत्येक भारतीय मनात देशभक्ती आणि त्यामागचं प्रतीक बनलं आहे. एका आईने आपल्या काळजाचा तुकडा मागे ठेवून देशाच्या सुरक्षेसाठी उचललेलं हे पाऊल खरोखर वंदनीय आहे. त्यांचं बाळ आपल्या आजीच्या कुशीत आहे. आ त्यांची आजी त्या बाळाची काळजी घेत आहे. आईच्या आठवणीने ते बाळ व्याकुळ होत असेल, पण जेव्हा ते मोठं होईल तेव्हा त्याला आपल्या आईचा सार्थ अभिमान वाटेल की त्याची आई देशासाठी लढली.
पूर्ण देशही या एका वास्तवाचं साक्षीदार आता झालेला आहे, जे पाहून भारतीयाचं प्रत्येक भारतीयाचं मन हेलावून जात आहे. एक आई जिच्या काळजाचा तुकडा किंवा जिच्या जवळचा व्यक्ती किंवा जवळची जी असते तर ती म्हणजे तिचं बाळ असतं आणि या रेश्मा इंगळे यांचं बाळ फक्त एक वर्षाचं आहे, पण त्याला मागे सोडून देशाच्या रक्षणासाठी भारत मातेच्या हाकेला प्रतिसाद देत त्या सीमेवर निघालेले आहेत. आता हे केवळ शब्द नाही आहेत, पण हे एक जळजळीत वास्तव्य आहे. पहा, जे आज आपल्या डोळ्यासमोर घडतंय ते अमरावतीच्या अचलापूर तालुक्यातील बोरगाव पेठ या गावातून एका वीर मातेच्या असीम त्यागाची आणि कर्तव्यनिष्ठेची ही प्रत्यक्ष घटना आपल्या सर्वांच्या काळजाला आता हात घालत आहे. विचार करा, एखादी माता, एखादी आई, तिला तिच्या कर्तव्यनिष्ठा आणि आपल्या बाळाची सहवास या दोन्हीमध्ये निवड ज्यावेळेस करायची असते तर त्यावेळेस कोणतीही आई तिला खूप मोठा पेच प्रसंग त्या ठिकाणी निर्माण होत असतो. पण जो एक बाळ असतं त्या बाळाला आईच्या स्पर्शाशिवाय काहीच कळत नाही. त्या लहानग्या जीवाला निरोप देताना त्या माऊलीच्या मनात काय कल्लोळ उडाला असेल, तर हे सर्व गोष्टींना तिने आवर घालत या भारतीय वीर मातेने त्या ठिकाणी दाखवून दिलंय की महिला देखील त्या ठिकाणी जेव्हा देश सेवेचा विषय येतो, देशासाठी लढण्याचा विषय येतो, तर त्यावेळेस त्या सर्व भावना, सर्व गोष्टी त्याग करून देशाच्या सेवेसाठी नेहमीच पुढे राहतात. अशाच आपल्या घरापासून, आपल्या प्रियजनांपासून दूर राहून देशाच्या सीमेवर अहोरात्र डोळ्यात तेल घालून पहारा देणाऱ्या प्रत्येक सैनिकाला, विशेषतः रेश्मा इंगळे यांच्यासारख्या वीर मातांना आज संपूर्ण देश सलाम करत आहे. त्यामुळेच आज आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित आहोत. मग वीरमाता रेश्मा इंगळे यांच्या धैर्याने आणि त्यामागे जर तुमच्याही भावनांना स्पर्श केला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांच्या शौर्याला सलाम करा, त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करा आणि अशाच राष्ट्रप्रेरित करणाऱ्या घटनांसाठी, माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.